नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार आता या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव साडेचार हजार पर. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव साडेचार हजार पर. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव साडेचार हजार. जर या सगळ्या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव साडेचार हजार. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, याचा भविष्यात सोयाबीनच्या भावावर कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे देशांतर्गत बाजारात अखेर कधी होणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार.
या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया. चला या ठिकाणी सविस्तर उत्तर. देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला माहित आहे की फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनची विक्री ही कमी होत जाणार. याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाला फेब्रुवारी महिन्यात शंभर टक्के आधार मिळणार. जो सोयाबीनचा बाजारभाव सध्याच्या कंडिशनला अडोतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे, याच्यामध्ये या कारणामुळे शे दोनशेची तेजी येऊ शकते. त्याचबरोबर ब्राझीलमध्ये सोयाबीनची कापणी धीम्या गतीनं सुरू आहे, त्याच्यामुळं आपल्याला माहित आहे की मार्केटमध्ये सोयाबीन उशिराने येणार आहे. त्याचबरोबर अर्जेंटिनातील सोयाबीनच्या उत्पादनातील घट ही सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करणार आहे. याच्यामुळं फेब्रुवारी महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो सीबॉट वरती आपल्याला अकरा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत जाताना दिसू शकतो, असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत. आता या सर्व घडामोडींचा सोयाबीनच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होणार हे पण समजून घ्यावं लागेल. तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव जेव्हा अकरा डॉलर प्रति बुशेलच्या दिशेनं कूच करणार, त्याचा शंभर टक्के देशातील सोयाबीनच्या भावावरती परिणाम होणार. लक्षात घ्या, ब्राझीलमुळं, अर्जेंटिनामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात भाव वाढणार, याच्यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव वाढणार. आणि या तीन कारणांमुळे म्हणजे कोणतं, ब्राझील, अर्जेंटिना आणि देशामध्ये कमी होत जाणाऱ्या सोयाबीनची विक्री, या तीन कारणांमुळे अडतीसशे ते एक्केचाळीस दरम्यान जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो फेब्रुवारी महिन्यात दोनशे न वाढून चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान येऊ शकतो, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता ही परिस्थिती आपण बघितली. आता मुख्य गोष्ट काय की मग सोयाबीनचा भाव साडेचार हजार कधी होणार? लक्षात घ्या मित्रांनो, जोपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव बारा डॉलर प्रति बुशेल्स क्रॉस होणार नाही तोपर्यंत देशातील सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार क्रॉस होणार नाही. मग आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव बारा डॉलर प्रति बुशेल्स कधी क्रॉस होणार? तर लक्षात घ्या, जरी ब्राझीलमध्ये सोयाबीनची काढणी उशिरानं झाली, अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन घटलं, तरी देखील मागणीपेक्षा आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा पुरवठा अत्यंत जास्त आहे आणि याच्यामुळं आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात नजीकच्या तीन ते चार महिन्यात जोपर्यंत ब्राझील अर्जेंटिनावर सोयाबीनची आवक सुरू आहे तोपर्यंत बारा डॉलर प्रति बुशेल्स पार सीबॉटवर सोयाबीनचा भाव जाताना दिसू शकत नाही. याचा अर्थ समजून घ्या की जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव वाढणार नसेल तर देशातील बाजारात सोयाबीनच्या बाजारभाव पातळीमध्ये सुद्धा खूप तेजी येईल आणि सोयाबीनचा भाव साडेचार हजार होईल, तुर्तास ही शक्यता नाही. पण एक सांगतो, जून महिन्यामध्ये पेरणीची वेळ आली की त्याच्यानंतर मात्र सोयाबीनच्या भावात सुधारणा होऊन सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार पार गेला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एकच सल्ला आहे, सोयाबीनचं भविष्य उज्ज्वल नाही. याच्यामुळं आपण एक तर हमीभावावर सोयाबीन विक्री करत असाल तर खूप छान, जर खुल्या बाजारात सोयाबीन विकायचं असेल तर एकच सल्ला या ठिकाणी देऊ इच्छितो की शे दोनशेची ही जी तेजी येणार आहे ही तेजी आली की सोयाबीनची विक्री करा आणि ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भावांतर योजनेचा शंभर टक्के आपल्याला होऊ शकतो फायदा. पण भविष्यात खूप तेजी सोयाबीनच्या भावात येईल, मी थांबलं तर फायदा होईल असं काहीही होणार नाही. तर भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.